नमस्कार मंडळी, कसे आहात? मी स्मिता, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. मी माहेरी गेले होते, त्याच्यामुळे मी ब्लॉग नाही का काही शूट केले. आरामासाठी गेले होते, तर म्हणलं नको काही ब्लॉग शूट करायला. सो मी काही ब्लॉग नाही शूट केला, त्याच्यामुळे आपली काही रेसिपी नाही आली. आणि आता मी आली आहे सासरी, इकडे पुण्याला आलेली आहे, तर म्हणलं चला आपण एखादी छानशी अशी रेसिपी करावी आणि तुमच्यासोबत ती शेअर करावी. म्हणून मी आज एक तुमच्यासोबत छान अशी रेसिपी शेअर करणार आहे. आणि तुमच्याकडे पाऊस आहे की नाही? आमच्याकडे भरपूर, पुण्याला भरपूर पाऊस आहे, भरपूर पाऊस पडतोय, खूप थंडी आहे, खूप वारा आहे. तुमच्याकडे कसं आहे वातावरण मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला वळूया आपण आता आपल्या एका नवीन अशा छान अशा रेसिपी.
मी आहे ना इथं हे हरभरे भिजत घातले होते एक पाच सहा सात तासांसाठी आणि आता ते छान भिजलेले आहेत हरभरे. तर आज मी या हरभऱ्यांचीच तुम्हाला एक रेसिपी दाखवणार आहे. खरं तर हे हरभरे ना मी मसाला जे तुम्हाला मी वाटण करून दाखवलं होतं त्या वाटणामध्येच मी नेहमी करत
वाटण दाखवलं होतं ना, त्या वाटणामध्येच मी नेहमी ते हरभरे करत असते. आणि पण म्हणलं ह्या वेळेला एक थोडीशी नवीन आणि वेगळी रेसिपी एक करावी, ट्राय करून बघावी कसं लागतंय काय लागतंय हे बघावं आणि मग तुमच्यासोबत पण ते शेअर करता येईल मला. म्हणून एक मी त्या हरभऱ्याची नवीन रेसिपी एक शेअर करणार आहे आणि दाखवते मी तुम्हाला पण पुढे मी त्या रेसिपीमध्ये काय काय भाज्या, काय काय इन्ग्रेडियंट वापरणार आहे, काय काय गोष्टी घालणार आहे. तर चला तर आपण असंच भेटूया आणि कनेक्ट राहा अशाच पुढच्या ब्लॉग बघण्यासाठी.
मी आहे ना इथं हरभरे कुकरला लावून शिजवून घेतले. चार शिट्ट्यांमध्ये व्यवस्थित हरभरे शिजलेले आहेत माझे. आणि आता त्याच्यासाठी मी कांदा, एक मोठा कांदा घेतला आहे, टोमॅटो, खोबरं, लसूण दोन तीन कळ्या आणि थोडंसं आलं. तर आता आहे ना मी काय करणार आहे, कांदा बारीक चिरून घेणार आहे आणि टोमॅटो आणि खोबरं किसून घेणार आहे. खोबरं आणि टोमॅटोची, आलं आणि लसूण याची मी पेस्ट करून घेणार आहे आणि मग मी पुढे फोडणी दाखवते तुम्हाला. आता इथे आपण फोडणीची तयारी करणार आहोत. इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. इथे बारीक कांदा चिरून घेतलेला आहे आणि हे टोमॅटो, खोबरं आणि आलं लसणाच्या आलं लसणाचं वाटण करून घेतलेलं आहे. आता याला थोडीशी मोहरी घालूया आपण. तेल छान तापलेलं आहे माझं. थोडंसं जिरं आणि आता कांदा. आणि आता आहे ना हा कांदा मी एकदम छान मऊ असा होईपर्यंत परतून घेणार आहे. याच्यामध्ये मी आहे ना आता थोडंसं हिंग टाकणार आहे, पाव चमचा हिंग, थोडीशी हळद आणि आता हे टाकून सगळं पुन्हा एकदा मी मिक्स करून घेते.
आपला कांदा आहे ना छान मऊ झाला होता. आता मी त्याच्यात मग सगळं वाटण घालून घेतलेलं आहे आणि आता हे वाटण आहे ना व्यवस्थित तेल सुटेपर्यंत पुन्हा एकदा परतून घेणार आहे मी, कारण आपण याच्यामध्ये ओलं खोबरं, ओलं जास्त पण ओलं नव्हतं ते, थोडंसंच ओलं होतं, कारण एक आठवडा झाला होता आता त्याला मी सोलून ठेवलं होतं त्या खोबऱ्याला. त्याच्यामुळे तुमच्याकडे जर ओलं खोबरं नसेल तर तुम्ही सुकं खोबरंही घालू शकता, असं काही नाही आहे की ओलंच खोबरं घालायला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये टोमॅटो आपण कच्चा घातला होता, त्याच्यामुळे आता हे छान व्यवस्थित तेल सुटेपर्यंत मी याला परतून घेणार आहे. आणि याच्यामध्ये जे मी पाणी घातलं होतं ना, हे मी पाणी फेकून देणार नाही आहे, हे पाणी मी वापरणार आहे आणि भाजीला तसंच पाणी वापरून भाजी बनवणार आहे मी याची. बघू शकता तुम्ही आता याला आहे ना हळूहळू तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. हळूहळू याचं तेल सुटायला लागलं आहे. आता छान परतून घेतलं आता मी हे. आता याच्यामध्ये ना मी थोडासा किचन किंग मसाला घालणार आहे आणि कांदा लसूण मसाला घालणार आहे दोन चमचे आणि अर्धा चमचा किचन किंग मसाला घातला होता. आता हे परत एकदा याला जे आपण ते तिखट घातलेलं आहे ना, कांदा लसूण मसाला जो घातलेला आहे, तर तो कांदा लसूण मसाल्याचा पुन्हा एकदा तेल सुटेपर्यंत आपण याला छान परतून घेणार आहे. थोडंसं पाणी घालणार आहे मी. हे त्या वाटाण्याचं पाणी, हे काय म्हणतात त्याला, तर ह्याचं पाणी आहे त्याच्यामुळे थोडंसं काळपट दिसतंय. बघा किती छान कलर आला याला. आता हे थोडंसं पुन्हा एकदा थोडं तेल सुटेपर्यंत थोडं पुन्हा एकदा परतून घेते. बघा इथं आता आहे ना तेल सुटायला सुरुवात झालेली आहे त्याला. छान मसाला आपला छान भाजून घेतला गेलेला आहे. आणि आता याच्यामध्ये मी हे सगळे चणे टाकणार आहे. मी हे आमच्या तिघांच्या अंदाजाने केलेलं आहे, तुम्ही तुमच्या अंदाजाने करू शकता. किती छान झालं बघू शकता तुम्ही इथं. आता आपण याला चवीनुसार मीठ टाकणार आहे. याला चांगली पुन्हा एकदा मी उकळी आणून देणार आहे. मीठ टाकून पुन्हा एकदा आपण हलवून घेऊया.
याचा घट्टपणा पण तुम्ही बघू शकता. कांदा, टोमॅटो आणि खोबऱ्याचं जे वाटण आपण घातलं होतं त्याच्यामुळे याला छान घट्टपणा पण आलेला आहे. आणि आता आपण हे छान उकळून घेऊ देऊयात. ब-, पुढं थोडा वेळ हे उकळून द्यायचं. त्याला कट पण सुटायला लागलेला आहे आता, यायला लागलेला आहे, सुटायला सॉरी कट पण यायला लागलेला आहे आता. इथे माझी भाजी तयार झालेली आहे पूर्ण आणि गरमागरम पोळ्या पण तयार आहेत. आणि आता तुम्ही बघू शकता त्याला किती असा घट्टपणा आलेला आहे. मगाशी थोडीशी पातळ पातळ दिसत होती, पण आता तुम्ही बघू शकता याला खूप असं घट्टपणा आलेला आहे भाजीला. आणि आता, अं, जेवायला बसणार आहोत आम्ही, तर म्हणलं चला एकदा तुम्हाला दाखवावं की त्याची कन्सिस्टन्सी कशी झालेली आहे आता भाजीची. बघू शकता इथे एकदम घट्ट झालेली आहे भाजी, की बाबा मगाशी जास्त पाणी वाटत होतं पण नाही, एकदम व्यवस्थित झालेली आहे भाजी. आणि या तुम्ही पण सगळेजण जेवायला.
माझं जेवण झालेलं आहे, माझी सगळी कामं आवरलेली आहेत आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि भेटू आपण असंच पुन्हा एकदा नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, thank you.